अकोल्यात गोवंश तस्करी विरोधात सुरू असलेल्या ऑपरेशन प्रहार मोहिमेचे पाणी पुन्हा एकदा फसलेले दिसते. मूर्तिजापूर पोलिसांनी दोन बैलांसह एक तस्कर अटक केला असला तरी मागील अनुभव पाहता काही दिवसात आरोपी आणि गाड्या पुन्हा मोकळ्या रस्त्यावर दिसणार हे निश्चितच. अकोला जिल्ह्यात गोमांस तस्करीला रोखण्यासाठी ऑपरेशन प्रहार जाहीर करण्यात आलं असलं तरी प्रत्यक्षात त्याचा परिणाम फारसा जाणवत नाही. कारण कारवाई झाली तरी आरोपी सुटतात आणि जप्त गाड्याही पुन्हा तस्करीसाठी वापरल्या जातात. सव्वीस जून रोजी मूर्तिजापूर शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने दर्यापूर नाका येथे नाकाबंदी केली. यावेळी पोलीस उपनिरीक्षक आशिष शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली अटक करण्यात आली अब्दुल वहीद मोहम्मद जाहिद या तस्कराला. त्याच्याकडून निर्दयतेने बांधलेले जखमी अवस्थेतील दोन बैल, एक टाटा एस वाहन आणि गोवंश तस्करीसाठी वापरली जाणारी दहा फुटांची दोरी असा सुमारे तीन लाख साठ हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सदरील गुन्हा महाराष्ट्र प्राणी संरक्षण कायदा आणि प्राणी क्रूरता प्रतिबंधक कायद्यानुसार नोंदवण्यात आला. पण यापूर्वीही असेच गुन्हे अकोल्यात पंचवीस जूनलाही समोर आले होते, जेव्हा दुचाकीवरून ऐंशी किलो गोमांस नेताना एकाला अटक झाली. पण हे प्रकरणही काही दिवसात थंड होतं. ऑपरेशन प्रहारची घोषणा झाली खरी, पण त्यानंतर जप्त गाड्यांचे काय? आरोपी पुन्हा मोकळे का? मोहिमेचे नाव मोठे पण कारवाईत परिणाम नाही. यावरून नागरिकांचा रोष वाढतोय. प्रहार नेमका गुन्हेगारांवर होतोय की फक्त जनतेच्या अपेक्षांवर, असा सवाल जनतेकडून उपस्थित होतोय.